विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सहभागी झालेले सर्व मतदान केंद्राध्यक्ष आणि F P O, P O one, P O two, P O three या सर्व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन, कारण तुम्ही जगातील सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या देशाच्या लोकशाही उत्सवामध्ये प्रत्यक्ष सहभागी होत आहात आणि देशाची लोकशाही आणखीन मजबूत करण्यासाठी आपला हातभार लावत आहात. ही मतदान प्रक्रिया वीस नोव्हेंबर रोजी पार पाडली जात आहे. एकोणीस आणि वीस नोव्हेंबर आपण सर्व या प्रक्रियेचा एक अविभाज्य भाग आहात. या दरम्यान प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदान यंत्रामध्ये कुठल्याही प्रकारचा बिघाड होऊ नये, मतदान यंत्र मतदान यंत्र सुस्थितीत चालू राहावं आणि मतदान प प्रक्रिया निर्विघ्न पार पडावी यासाठी आपल्याला थोडी खबरदारी घ्यायची आहे. जर मतदान यंत्रामध्ये अनावधानाने काही बिघाड झाला तर कुठली खबरदारी घ्यायची या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण थोडासा प्रकाश टाकणार आहोत. जर शिव खराब झालं, म्हणजेच कंट्रोल युनिट खराब झालं, बी यू खराब झालं किंवा दोन्ही खराब झालं तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला संपूर्ण संच बदलायचा आहे. प्रत्येक उमेदवाराला किमान एक मिळेल असं अभिरूप मतदान घ्यायचं आहे. मतदान युनिट बंद करून सीलबंद करायचं आहे. व्ही व्ही पॅटची बॅटरी काढून ठेवायची आहे जुन्या आणि जोडपत्र पाचचा भाग एक आणि पाच भरायचा आहे. फक्त कंट्रोल युनिटची जर बॅटरी खराब झाली असेल तर फक्त कंट्रोल युनिटची बॅटरीच बदलायची, अभिरूप मतदान घ्यायचं नाही. जोडपत्र पाचचा भाग दोन हा भरायचा आहे. व्ही व्ही पॅट जर खराब झाला असेल तर फक्त व्ही व्ही पॅट बदला, अभिरूप मतदान घ्यायचं नाही आहे. व्ही व्ही पॅटची बॅटरी काढून घ्या जुन्या आणि जोडपत्र पाचचा भाग पाच भरा. व्ही व्ही पॅटची जर बॅटरी खराब झाली असेल तर या दरम्यान केवळ फक्त आपल्याला व्ही व्ही पॅटची बॅटरी बदलायची आहे, अभिरूप मतदान घ्यायचं नाही. C U control unit, B U ballot unit, V V PAT यापैकी कोणतंही खराब झालं असेल तर जे युनिट खराब झालेलं आहे केवळ तेवढंच बदलायचं आहे. नवीन युनिटसह अभिरूप मतदान घ्यायचं आहे. जोडपत्र पाचचा भाग एक व चार भरायचा आहे. खराब युनिट क्षेत्रीय अधिकाऱ्याकडे आपल्याला ते म्हणजे झोनलकडे जमा करायचं आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेतलेली आहे ती लक्षात ठेवा. कोणत्या यंत्रामध्ये काय बिघाड झाल्यास आपल्याला काय खबरदारी घ्यायची हे लक्षात ठेवून काम करा आणि व्यवस्थित या प्रक्रियेचा भाग बना. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.